नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आज खूप दिवसांनी मी व्हिडिओ बनवत आहे, कारण माझी तब्येत बरी नव्हती आणि म्हटलं चला आज जरा झणझणीत काहीतरी खावं म्हणून मिरच्या होत्या आपल्या हे गार्डनमधले झाडं आहेत, त्या गार्डनमधल्या झाडाला मस्त मिरच्या होत्या. तर म्हटलं चला मस्त असा झणझणीत छान छान असा ठेचा बनवणार आहे. तर हे बघा, हे मी गार्डनमध्ये झाडं लावलेले आहेत, हे काय आपल्या शेतात वगैरे नाही आहे, जिथे म्हणजे फुलाचे झाडं आहेत ना तिथेच लावलेले आहेत. तर खूप साऱ्या मिरच्या आलेल्या होत्या त्याला, कारण आपल्याकडे हे बघा इतक्या अशा मिरच्या लागलेल्या आहेत मस्त. तर म्हटलं चला मिरच्या तोडून ठेचा बनवावं, कारण आपल्या गार्डनमध्येच भरपूर झाडं आहेत. वांग्याचे आहे, कारल्याचे, कारले पण खूप लागलेले आहेत. मी आता कारले पण तोडणार आहे, कारण त्या दिवशीच तोडली होती मी, नाही का बनवलं होतं कारल्याची भाजी. आता आता वेगळ्या पद्धतीने बनवेल कारलं, आणि म्हणजे मी बनवेल, ते आमच्या वहिनींनी बनवलं होतं, मी बनवेल आता, मग मी कसं बनवते ते दाखवेल तुम्हाला. तर हे बघा मस्त असे मिरच्या तोडून घेणार आहे. खूप आहेत झाडं, काही खराब होऊन गेले पावसामुळे. आणि वांगे आहेत, कारले आहे, बरेच आहेत, म्हणजे भाजीपाला पण भरपूर आहे. आणि फुलांचे तर माहितीच आहे सगळ्यांना, फुलांचे पण खूप झाडे आहेत. तर हे बघा मस्त अशा मिरच्या खूप म्हणजे अशा मोठ्या होऊन गेल्या होत्या. हे बघा एवढ्या साऱ्या प्लेटभर मिरच्या निघालेल्या आहेत, अजून आहेत झाडं खूप. तर म्हटलं मिरच्या तोडून घ्याव्या. आणि काही काही झाडं वांग्याच्या झाडांना पण वांगे लागलेले आहेत आता. हे बघा फुलं लागलेली आहेत आणि आता वांगे पण लागत आहे हळूहळू. छोटे छोटे मी त्या दिवशी तोडले होते, पण व्हिडिओ नाही म्हणजे भाजी नाही बनवली होती, नाही का, असं चिरून आणि तळून घेतले होते. खूप छान लागतात तळून पण. मी टाकली माझे व्हिडिओ याच्यात आहे तळलेले. बघा एकदम गावरान आणि मस्त पांढरे वांगे आहेत, पण अजून छोटे छोटे आहेत. मग नंतर 2-3 दिवसांनी त्याची भाजी बनवेल मी, मस्त मसाला वांग बनवेल ना तेव्हा बनवेल व्हिडिओ. तर हे बघा मस्त असे वांगे आहेत, तिकडे पण आहे छान छान. हे 2-3 जातीचं बी रोप टाकलं होतं आईंनी आमच्या. हे बघा मस्त असे झाडं वांगे आलेले आहेत, झाडांना फुलं पण आहेत आणि वांगे पण लागलेले आहेत छोटे छोटे. तर याच्यानंतर आपण भाजी मी तोडल तेव्हा दाखवल तुम्हाला, आणि नंतर याची भाजी पण बनवेल. हे बघा हे असे काही काही झाडांना असे हे होऊन गेलेले आहेत, त्याच्यावर रोग म्हणजे रोग नाही म्हणत ते, तर कोकडा म्हणतात त्या रोगाला, ते पडलेलं आहे. आणि हे बघा हे एक कशात तांदळात की कशात तरी बी आलं होतं, तर मी ते लावलं होतं, मला सापडलं होतं ते तांदळ नाही का आपण आणतो त्यात सापडलं होतं ते बी. तर त्याला पावटा असं काहीतरी म्हणते, काळा घेवडा असं म्हणतात वाटतं, काळा पावटा का काळा घेवडा. तर हे बघा मिरच्या, आणि आता मी बनवणार आहे ठेचा. तर भाकर करून भाकरी बाजरीची भाकरी करून घेतलेल्या आहेत अगोदर, आणि आता ठेचा बनवत आहे. तर मी लसूण अशा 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 चटणीला आहे ना लसूण थोडासा जास्त वापरायचा, कारण एकदम छान लागते लसूण थोडा जास्त वापरल्यावर. तर मिरच्याचे बघा मस्त अशा भाकरी पण बाजरीच्या झालेल्या आहेत आणि मिरच्या आपण छान भाजून घेणार आहोत, कारण अजून पाहुणे आहेत ना, त्यांना जेवरीच्या खायची होती. काही बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत. तर मस्त अशा छान छान बाजरीच्या भाकरी पण आहेत आणि मिरच्या छान भाजून घ्यायच्या. तेल टाकून छान अशा परतून घेतल्या ना व्यवस्थित की चटणी म्हणजे ते रगडल्या पण लवकर जातं, कारण आपण तांब्यानी नाही का पाट्यावर वगैरे नाही, मी तांब्यानी हे करणार आहे. बऱ्याच ठिकाणी असं करत असतील, आमच्या इकडे असंच करतात, तांब्यानीच तव्यावरच तांब्यानी असं नाही का रगडून घेतात, बारीक करून घेतात चटणी. तर बघा आता मी कशा प्रकारे करणार आहे. मस्त अगोदर बिगर तेलाचं भाजायचं, कारण मिरची आहे ना फुटत नाही आणि म्हणजे असं डोळ्यावर वगैरे उडायची भीती नसते. तर मी आधी छान मिरच्या आणि लसूण भाजून घेतलेला आहे आणि आता नंतर तेल टाकणार आहे. आणि नंतर तेल टाकून पण मीठ टाकून भाकर त्याच्यावर पालथी म्हणजे अशी झाकून ठेवायची, म्हणजे ते थोडे हे होतात, सॉफ्ट सॉफ्ट होतात आणि मग नंतर 1-2-5 मिनिटांनी बारीक करून घ्यायचे. तर हे बघा मस्त मीठ टाकून हे झालेले आहेत, त्या मुरलेलं आहे त्यात मीठ पण एकदम छान असं. तर आता आपण ते भाकर काढून आणि मस्त असा ठेचा मी बारीक करून दाखवते तुम्हाला तांब्याच्या याने. हे बघा मस्त असं झालेलं आहे. तर तांब्याच्या बुडाने बारीक करायचं आहे ते. तर मी आता खाली उतरून घेणार आहे आणि मग मी दाखवते तुम्हाला मी कशा प्रकारे बनवणार आहे ते. तर हे बघा तांब्याच्या बुडाने मी ती बारीक करून घेणार आहे. तर कसं हे बघा असे बारीक झालेले आहे मस्त. आणि याच्यात अजून तेल टाकायचं थोडं आणि खायची, जास्त काही बारीक नाही करायचं. तर बाजरीच्या भाकरीबरोबर एकदम मस्त लागतो. तर हे बघा थोडंसं तेल टाकायचं कारण तिखट कमी होतं. मी काय आता तेल वगैरे नाही टाकलेलं, मी तुम्हाला भाकरीवर काढून दाखवते. हे बघा मस्त असा ठेचा आपला तयार आहे. तर या जेवण करायला आणि कसा झाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बाजरीची भाकर आणि हिरव्या मिरचीचा ठेचा कसा झाला आहेच नक्की सांगा.